कन्हान पोलीस स्टेशन अंतर्गत डेकाटी शिवारामध्ये उपविभागीय पोलीस अधिकारी संतोष गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. गुरुवारी तीन वाजताच्या दरम्यान कन्हान विभागाचे उपविभागीय अधिकारी संतोष गायकवाड हे आपल्या स्टाफसोबत कन्हान परिसरात पेट्रोलिंग करत होते. त्यावेळी नागपूर जबलपूर रोडवर डेकाटी शिवारामध्ये सोळा चक्का टाटा टिप्पर ट्रक क्रमांक एम एच चौतीस बी झेड पंचवीस अठ्ठावीस हा मनसरकडून नागपूरच्या दिशेने जात असल्याचं दिसले. पोलिसांनी ट्रक थांबवून तपासणी सुरू केली. यावेळी टिप्पर ट्रकमध्ये अवैध रेती भरलेली आढळून आली आहे. ट्रकचा तपास केल्यानंतर पोलिसांनी पाया चुकवलेल्या आरोपींची ओळख पटवली. आरोपीच्या नावावरून छगनलाल बेशक माणकर वय वर्ष अडतीस आणि अजय संजय माणकर वय वर्ष अठरा, दोघेही राहणार माणकापूर नागपूर येथील रहिवासी असल्याचं समोर आले. दोघेही पोलिसांना सांगत होते की त्यांच्याकडे ट्रक वाहतूक करण्याचा कोणताही परवाना नाही. सोबतच ट्रकचा मालक अमर लांजेवार हे माणकापूर नागपूर येथील आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी संतोष गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी या दोन्ही आरोपींना ताब्यात घेतले आहे आणि पुढील तपास सुरू केलेला आहे. या कारवाईत नऊ ब्रास रेती जप्त करण्यात आली. याची किंमत सत्तावीस हजार रुपये आहे. तसेच टाटा टिप्पर ट्रक जप्त करून त्याची किंमत साठ लाख रुपये असल्याचं तपासात उघडकीस आलंय. अशा प्रकारे एकूणच जुमला किंमत साठ लाख सत्तावीस हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. कन्हान पोलिसांनी आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. या कारवाईची पुढील तपास कन्हान पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांकडून केला जात आहे. पोलिसांनी या प्रकारच्या कारवाईद्वारे अवैध रेती वाहतूक रोखण्याच्या दिशेने एक ठोस पावले उचलली आहे. आगामी काळात अशा आणखीन अनेक कारवायांचे संकेत पोलिसांनी दिले आहे. Garja Maharashtra twenty four news करिता ऋषभ बावणकर, कन्हान.
कन्हान थाने के अंदर अ, हमारे डी वाई एस पी साहब है संतोष गायकवाड़ सर, उन्होंने अ, गश्त के दरमियान, पेट्रोलिंग के दरमियान अ, टेकाड़ी शिवार के यहाँ पे अ, एक रेती का ट्रक पकड़ा. तो जब वो वेरीफाई किया गया तो उसमें रॉयल्टी नहीं थी उसके पास, तो उसको थाने में लाया गया और उसके सब डॉक्यूमेंट वेरीफाई करने के बाद वो विदाउट रॉयल्टी का अ, रेती होने के वजह से उसमें गुना दाखिल किया गया और उसमें दो आरोपी अभी अ, फिलहाल अरेस्ट किए हैं. उसमें अ, चालक है छगनलाल बैशाख मानकर करके है, रहने वाला गोंदिया का है, और दूसरा है अजय संजय मानकर, वो साटोना, तालुका गोंदिया. दोनों को अभी अरेस्ट किया है और आगे की जांच कर रहे हैं.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.